दिलीप वळसे पाटील व्हीलचेअरवरून मतदानासाठी आलेले आहेत. मध्यंतरी एका घरगुती घरामध्ये झालेल्या त्यांना दुखापत झाल्यामुळे सध्या ते व्हीलचेअरवर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते आहेत, जो पक्ष सध्या अजित पवारांचा आहे. मतदानासाठी आलेले आहेत दिलीप वळसे पाटील. स्थानिक समीकरणांमध्ये अतिशय महत्त्वाचा भाग असलेले दिलीप वळसे पाटील हे अजित पवारांच्या बाजूने असल्याचा स्थानिक समीकरणांमध्ये फार मोठा फायदा अजित पवारांना मिळू शकतो. आज 11 मतदारसंघांमध्ये महाराष्ट्रातल्या या चौथ्या टप्प्यात मतदान होत आहे. दिलीप वळसे पाटील हे एकेकाळी शरद पवारांचे अत्यंत जवळचे असे नेते, घरगुती संबंध असलेले असे नेते नेहमीच राहिलेले आहेत. त्यामुळे ते जेव्हा अजित पवारांबरोबर गेले त्यावेळी सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता आणि तेव्हा अशीही चर्चा होती की जर का तसं असेल तर खरंच ajitpawar.